सगळ्यांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना सांगताना अत्यंत आनंद होतो की Government of Maharashtra Cultural Department आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 13, 14, 15ला महानाट्य जाणता राजा या नाटकाचं शुभारंभ होणार आहे आणि येत्या 13, 14, 15ला 3 दिवस संध्याकाळी 5:30 ते 9:30पर्यंत हा शो यशवंत स्टेडियम इथे आपल्याला सगळ्यांना दाखवण्यात येणार आहे. याचं शुभारंभ 13 तारखेला आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि कल्चरल मिनिस्टर सर यांच्या हस्ते यशवंत स्टेडियमला होणार आहे. तरी याच्या सगळ्या तयारी district administration, municipal corporation, police यांच्या सगळ्यांच्या टीम्स बनून सगळ्या तयारी पूर्ण झालेल्या आहे. पासेसचं वाटपसुद्धा आज संध्याकाळपासून सुरू होणार आहे. तर माझी सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण 13, 14, 15 या दिवशी आपल्या सगळ्या परिवारासह यशवंत स्टेडियमला येऊन या महानाट्याचं आस्वाद घ्यावं आणि रिच यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लाईफवर हे नाट्य बेस्ड आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी 13, 14, 15ला यशवंत स्टेडियम येथे येऊन या नाटकाला उपस्थिती दाखवावी आणि आपलं सहभाग नोंदवावं.
आयोजक सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन. तर चला यशवंत स्टेडियम. चला चला चला, यशवंत स्टेडियमला चला. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट महानाट्य जाणता राजा, जाणता राजा. शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतचा रोमांचकारी प्रसंगांना चला याची डोळा बघूया. स्थळ यशवंत स्टेडियम, धंतोली, नागपूर. दिनांक 13, 14, 15 जानेवारी. वेळ सायंकाळी 5:30 वाजता. आयोजक सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन. तर चला यशवंत स्टेडियम.